यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
1 तारखेला सकाळी 10 वाजता या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे. जासई गावच्या प्रवेशद्वाराच्या कमानीपासून सकाळी 9:30 वाजता पक्षाच्या कार्यकर्त्यांची मिरवणूक या ठिकाणी सुरू होणार आहे आणि साधारण 10:15 वाजता या ठिकाणी पक्षाच्या ध्वजाचं अनावरण करून, ध्वजारोहण करून या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करणार आहोत. ज्या पद्धतीनं दरवर्षी हा कार्यक्रम साजरा केला जातो त्याच पद्धतीनं पक्षीय गान, महाराष्ट्र गीत, तदनंतर शोकप्रस्ताव, अभिनंदन आणि पक्षाच्या विचारसरणीवर आधारित वक्त्यांचं मार्गदर्शन, कार्यकर्त्यांची चर्चा अशा पद्धतीनं हा सोहळा साधारण 2.25 ते 2.5 तास चालेल. या कार्यक्रमानंतर कार्यकर्त्यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि भोजनोत्तर हा कार्यक्रम संपन्न होईल अशा पद्धतीचं नियोजन आहे. पनवेल आणि उरण या दोन मतदारसंघातून साधारण 4,500 ते 5,000 कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी या ठिकाणी उपस्थित राहतील. वारकरी संप्रदायाची मंडळी जशी वारकरी आषाढी कार्तिकीला आळंदी आणि पंढरीची वाट धरत असते, त्याला कुणी आमंत्रण द्यावं लागत नाही, कुणी विनंती करावी लागत नाही, कुणी आग्रह करावा लागत नाही. तद्वत फक्त ठिकाण कुठलं हे समजलं की शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला येत असतो. जिल्ह्याच्या कार्यक्रमाला साधारण 25 ते 30 हजाराच्या दरम्यान कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्र जमत असत, पण हा कार्यक्रम जिल्ह्यातली सारी मंडळी 1 तारखेलाच पंढरपुराकडे कूच करणार असल्यामुळे आम्ही मंडळींनी पनवेल आणि उरणपुरता मर्यादित ठेवलेला आहे आणि म्हणून साधारण 5,000 कार्यकर्त्यांचं उद्दिष्ट नियोजन आमचं आहे. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यावं, आपल्याला वर्षभराच्या कामकाजासाठी लागणारी ऊर्जा स्तोत्र या ठिकाणी घ्यावं आणि वर्षभर कार्यरत राहावं. यंदाचं वर्ष हे निश्चितपणानं निवडणुकांचं वर्ष आहे. साधारण ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका अपेक्षित आहेत आणि नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. ऑगस्टमध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या मुदत संपलेल्या आहेत त्याही ग्रामपंचायतीच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होणार आहेत. या निवडणुकींना राजकीय पक्षांना सामोरं जावं लागतं.
राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना सामोरं जावं लागतं. त्यासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळावी हाही या वर्धापन दिनाचा उद्देश आहे. वैचारिक खाद्य जे कार्यकर्त्यांच्या जडणघडणीसाठी आणि प्रगतीसाठी आवश्यक आहे तेही या निमित्तानं मिळत असतं, तेही कार्यकर्त्यांनी श्रवण करावं हा या उपक्रमामागचा उद्देश आहे. निश्चितपणानं एक अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी साकारणार आहे. दिवंगत दिबा पाटील साहेबांचं नाव या ठिकाणी या सभागृहाला आपण प्रस्तावित केलेलं आहे. ज्या नवी मुंबईच्या प्रकल्पाविरोधात शेतकरी कामगार पक्षानं 1970 पासून आज तगायत आपला लढा, आपली चळवळ चालू ठेवलेली आहे. त्या लढ्याचे नेते आदरणीय दिबा पाटील साहेब आणि त्या लढ्यामध्ये 1984 साली हौतात्म्य पत्करलेले पंचहुतात्मे त्यांचं स्मरण करत त्यांच्या पासून प्रेरणा घेत आगामी कालखंडामध्ये आजही आपण बघायला गेलो की या ठिकाणाला, या जिल्ह्याला, या तालुक्यांना प्रचंड असा लढ्याचा, संघर्षाचा वारसा असूनही सरकारचं, प्रशासनाचं नवीन प्रकल्पांच्या बाबतीत जर आपण धोरण बघितलं तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ज्याच्या जमिनीवर हा प्रकल्प होणार आहे, ज्या गावांवर हे प्रकल्प होत आहेत त्यांचा विचार कुठं होताना दिसत नाही. आगामी कालखंडामध्ये पुन्हा एकदा त्या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं उभ्या केलेल्या दिबा पाटील साहेबांनी ज्या लढ्याचं नेतृत्व केलं त्या सिडको विरुद्धच्या प्रकल्पग्रस्तांसारखा लढा आगामी कालखंडामध्ये MMRDA असेल, आज नैनाच्या रेट्यामध्ये पनवेल तालुक्यातली 93 गावं आहेत, अलिबाग विरार कॉरिडॉर असेल, मुंबई ऊर्जा असेल, या प्रकल्पांच्या बाबतीत ह्या संघर्षाचा रेटा वाढवावा लागणार आहे. त्या दृष्टीनं देखील कार्यकर्त्यांना तयार करण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम फलदायी होणार आहे. आगामी कालखंडामध्ये होणाऱ्या निवडणुकामध्ये हा उपक्रम कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे. त्या दृष्टीनं जासईला आपण ह्या वीरभूमीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करतोय. आपल्या प्रतिष्ठित माध्यमाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स चॅनल्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील, आपलं वर्तमानपत्र असेल, याच्या माध्यमातून आपण साऱ्यांनी ह्या उपक्रमाला सविस्तर अशी प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावी अशा पद्धतीची विनंती पक्षाच्या वतीनं आपल्याला करतो. Thank you, धन्यवाद. शेतकरी कामगार पक्ष हा निश्चितपणानं अगदी जयंतभाईंचा पराभव झाल्यानंतरही काही अंशी संभ्रमाची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या हितशत्रूंकडून होत होता, पण त्याच वेळेला दस्तूरखुद्द जयंत पाटलांनी जाहीर केलं की आमच्या नियोजनानुसार महाविकास आघाडी आमच्यासोबत ठामपणानं राहिलेली आहे आणि पुढची वाटचाल माननीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच शेतकरी कामगार पक्ष साकारणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस म्हणून त्यांनी जाहीर केला. आम्ही मंडळी ही पनवेल उरणामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालं त्यावेळेला तालुका स्तरावर झालेली सर्वात पहिली आणि या 4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये अगदी अनेक प्रयत्नानंतर, अनेक पेचप्रसंगानंतर ही घट्टपणानं राहिलेली महाविकास आघाडी आहे. आगामी कालखंडामध्येही ह्या निवडणुका विधानसभा असो, ग्रामपंचायत असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, या महाविकास आघाडीच्याच माध्यमातून आम्ही लढवणार आहोत. निश्चितपणानं प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं आपला पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीनं आपल्या पक्षाला त्याच्यामध्ये स्थान मिळावं म्हणून प्रयत्न करत असतो. शेतकरी कामगार पक्षही त्या पद्धतीनं काम करतोय, पण निवडणुका ह्या शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीतूनच लढेल आणि महाविकास आघाडीमध्येच योग्य तो निर्णय पदरी कसा पडेल त्या दृष्टीनं प्रयत्न करेल. शेतकरी कामगार पक्षाच्या काम करणारी आम्ही सारीच मंडळी माननीय विवेक पाटील साहेब यांच्या तालमीत, त्यांच्या मार्गदर्शनानं, त्यांच्या नेतृत्वात तयार झालेली मंडळी आहोत. पक्षाच्या आयुष्यामध्ये किंवा नेत्याच्या आयुष्यामध्ये एखादा खराब कालखंड येत असतो, पण आम्ही मंडळी मूळतः विचारांशी आणि निष्ठेशी तडजोड न करणारी मंडळी आहोत. अर्थात त्याची किंमतही अनेक वेळा आम्ही मोजतोय. त्यामुळे विवेक पाटील साहेब हे कालही आमचे नेते होते, आजही आहेत, उद्याही राहणार आहेत. निश्चितपणानं काम करत असताना त्यांची उणीव आम्हाला भासते. ते ज्या पद्धतीनं काही प्रसंग हँडल करायचे कुठेतरी आम्ही कमी पडत असू, कुठं उणं दुणं होत असेल, पण त्यांच्या जे संस्कार आमच्यावर आहेत त्याच्यातच आम्ही काम करतोय. आणि उद्याच्या कालखंडामध्ये विवेक पाटील साहेब निश्चितपणे आमच्यामध्ये असतील आणि जुन्याच उमेदीनं मध्यंतरीचा कालखंड विसरून पुन्हा शेतकरी कामगार पक्षाचा नेतृत्व करतील अशी अपेक्षा मला आहे, विश्वास मला आहे. मी मागाशी सांगितलं की शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही आमच्या पद्धतीनं पक्षीय संघटनेचं कामकाज करतोय. निवडणुका आम्ही महाविकास आघाडीच्याच माध्यमातून लढणार आहोत आणि कुठं कुणी निवडणुका लढवाव्या हा निर्णय आमच्या पक्षाची मध्यवर्ती समिती आणि राज्य चिटणीस मंडळ हे समन्वयानं घेत असतं. पहिल्यांदा ज्या स्टेप्स आहेत, महाविकास आघाडीमध्ये जागा पक्षासाठी सोडवून घेणं, त्याच्यानंतर उमेदवार कोण असेल ती चर्चा करणं, आम्ही नियोजनबद्धरित्या या साऱ्या गोष्टी करणार आहोत. कुठेही भांड्याला भांडं वाजणार नाही आणि महाविकास आघाडीचं शेतकरी कामगार पक्षाचं नुकसान होणार नाही याची काळजी घेत आम्ही मंडळी ह्या निवडणुकांना आणि साऱ्याच एकंदर केवळ निवडणुका नव्हे तर आम्ही सगळ्या प्रश्नावर महाविकास आघाडी म्हणून कुठं संघर्ष असो, कुठला वेगळा कार्यक्रम असो, त्या एकसंघपणानं जात असतो. भविष्यामध्ये हेच दृश्य आपल्याला दिसेल हा विश्वास मी आपल्याला देतो. 100% मी सांगितलं की भांड्याला भांडं वाजणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. अर्थात आघाडीचं राजकारण करायचं तर कुठेतरी मनाला मुरड घालावा लागतोय, कुणाला तरी ॲडजस्टमेंट करावी लागते. पण एक ब्रॉडर इंटरेस्ट म्हणजे लार्जर इंटरेस्टमध्ये महाविकास आघाडी म्हणून ह्या राज्याची आज जी परिस्थिती आपण बघतोय, अनुभवतोय, ते बघितलं तर उद्याच्या कालखंडामध्ये हे राज्य एकसंघ राहावं, ह्या राज्याचा चांगल्या पद्धतीनं विकास व्हावा, ह्या राज्यामध्ये जे रिसोर्सेस आहेत, जी साधन सामग्री आहे तिचं राज्याचे भाग म्हणून समन्यायी समान वाटप व्हावं या दृष्टिकोनातून उद्याच्या कालखंडामध्ये आज जी परिस्थिती आहे, जी आमदार आमच्याबरोबर फुटून येतील त्यांना 200 कोटीचा निधी देतो, 150 कोटी देतो, बाकी काय देतो त्याच्यावर मी भाष्य करणं उचित समजणार नाही. पण निधीचं वाटप कराचा विचार न करता, कर संकलनाचा विचार न करता, आता जसं केंद्रीय अर्थसंकल्पात या देशाच्या महसुलामध्ये कुठल्या राज्यातून किती रेव्हेन्यू जमा होतोय, किती भर घातली जाते याचा विचार न करता केवळ NDAचं सरकार टिकवायचं आहे, बिहारच्या पूरग्रस्तांना मदत द्या, महाराष्ट्रातला पूरग्रस्त मेला तरी चालेल, विकास त्या ठिकाणी चंद्रबाबूंचा करायचा आहे त्यांना निधी द्या, महाराष्ट्र किती तुमच्या कराचा वाटा देतोय याचा विचार न करता महाराष्ट्राला डावललं तरी चालेल, ही जी धोरणं केंद्रात आहेत तद्वतच जे आमदार मंडळी सेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून गेलेले आहेत त्यांच्या मतदारसंघांना निधी देताना 288 मतदारसंघ या महाराष्ट्राचा भाग आहे, किंबहुना 288 विधानसभा मतदारसंघांनी हा महाराष्ट्राचं विधिमंडळ साकारलंय. हा विचार न करता जसं निधीचं वाटप होतंय, एका प्रकारे त्या प्रलोभन लाच दिली जाते, पण त्याच्यातून राज्याचा विकासावर परिणाम होतात. दस्तूर खुद्द अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांनी काही योजनांच्या बाबतीत आक्षेप घेतल्याचं आपण मध्यंतरीच्या काळात तुमच्याच माध्यमातून वाचलं, ऐकलं. तर तसं होऊ नये, भविष्याच्या काळात महाराष्ट्र आणखी एकसंघ व्हावा, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून जी महाविकास आघाडी साकारलेली आहे त्याला कुठे तडा जाऊ नये म्हणून आम्ही मंडळी निश्चितपणानं त्या दृष्टीनं पावलं टाकू आणि निर्णय घेऊ.